हस्तकलाकारांना एका छताखाली आणण्यासाठी विशेष प्रयत्न. हस्तकला विभागामार्फत सप्टेंबर महिन्यापासून प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन. विजय कोकाटे. हस्तकलाकारांना एका छताखाली आणण्यासाठी विशेष प्रयत्न केले जातील. त्यासाठी हस्तकला विभागामार्फत सप्टेंबर महिन्यापासून प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन केले जाईल, असे प्रतिपादन विजय कोकाटे यांनी केले. जयराम स्वामींचे वडगाव येथे साथी फाउंडेशन शेनवडी, तालुका खटाव या संस्थेच्या माध्यमातून व हस्तकला विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत मार्गदर्शन कार्यशाळा घेण्यात आली. हस्तकलाकार आणि कारागीर यांचा कौशल्य विकास, प्रशिक्षण आणि रोजगार निर्मिती करण्यासाठी सातारा जिल्ह्यातील सर्व हस्तकलाकारांना केंद्र सरकार पुरस्कृत हस्तकला विभागामार्फत मोफत प्रशिक्षण तसेच रोजगार संधी, विक्री व्यवस्थापन यावर मार्गदर्शन केले जाणार आहे. यावेळी विजय कोकाटे म्हणाले की, साथी फाउंडेशन संस्थेच्या माध्यमातून माण व खटाव तालुक्यासह सातारा जिल्ह्यातील सर्व हस्तकलाकारांना एका छताखाली आणण्यासाठी विशेष प्रयत्न केले जातील. त्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी हस्तकला विभागामार्फत सप्टेंबर महिन्यापासून प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन केले जाईल. तसेच या वस्तूंना मार्केट व देशभरातील प्रदर्शनात सहभागी होण्यासाठी विशेष प्रयत्न करून हस्तकलाकारांना रोजगार निर्मिती व त्यांची कला विकसित करण्यासाठी संस्था पातळीवर काम सुरू ठेवले जाईल. हस्तकला विभागामार्फत श्री मनोहर सर यांनी विभागामार्फत कलाकारांना दिल्या जाणाऱ्या सेवा आणि योजनांची माहिती दिली. यामध्ये हस्तकला विभागामार्फत ओळखपत्र, नारी शक्ती पुरस्कार, हस्तकला प्रशिक्षण वर्ग, मार्केटिंग, टूल किट आणि मुद्रा लोन याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. प्राचार्य संजय पिसाळ यांनी मनोगत व्यक्त केले. आभार सुनील पुजारी यांनी मानले. सूत्रसंचालन जे बी गार्गे यांनी केले. कार्यक्रमास मनोहर मन्यार, चंद्रकांत कुंभार, दादा कोकाटे, केतकी कोकाटे, शुभांगी पिसाळ, सावित्री साळुंके तसेच शेनवडी, चोराडे, वडगाव, उंचीठाणे, पुसेसावळी परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते.